लिंबे वडगाव दलित वस्ती ते मंठा संपर्क तुटल्यामुळे दळणवळण ठप्प, जिल्हाधिकारी यांनी संवेदनशीलता दाखवावी. तलावाचे पाणी मंठा तालुक्यातील लिंबे वडगाव दलित वस्तीच्या घरात शिरण्याची शक्यता. आज दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार मंठा तालुक्यातील लिंबे वडगाव दलित वस्ती ते मंठा जाणाऱ्या रस्त्याच्या पाटोदा साठवण तलावातील पाणी पातळी वाढल्यामुळं संपर्क तुटला असून रस्ता करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. पाटोदा साठवण तलावामुळे तलावाची पाणी पातळी वाढल्यानं दलित वस्तीच्या घरात पाणी शिरण्याची भीती निर्माण झाली आहे. वस्तीतील विद्यार्थी व नागरिकांना हॉस्पिटलसाठी पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तातडीनं सदरील वस्तीचे दळणवळण सुरळीत करण्यात यावे व जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून संवेदनशीलता दाखवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, ॲडव्होकेट अशोक खरात, अर्चित जाधव, रामेश्वर महाजन, विजय जाधव, सतीश डोंबे, दीपक जाधव, गजानन होळकर, बाळू विभुते, रोहिदास सदावर्ते, गौतम मगर, सुनील मगर यांच्यासह स्वाक्षरी आहे.
काय निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबाला?
मंठा तालुक्यातील पाटोदा साठवण तलावाच्या पाण्यामुळं लिंबे वडगाव या ठिकाणच्या वस दलित वस्तीला अशा प्रकारची अडचण निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी म्हणजे अक्षरशः पाण्यामधून प्रत्येकाला, समजा रुग्णाला, शाळेतल्या विद्यार्थ्यांना किंवा जे काही दळण दळणवळण आहे ते पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासन कुठलीही दखल घेत नसल्यामुळं येणाऱ्या एकोणतीस तारखेला गावकऱ्यांच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रचंड असं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर केल्या जाणार आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की एकोणतीस तारखेपर्यंत कुठंतरी संवेदनशीलता असेल तर त्यांनी ही दखल घ्यावी, अन्यथा गावकऱ्यांच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनाला आंदोलनाला सामोरं जावं, एवढंच या आपल्या निमित्त आजच्या या निमित्तानं सांगतो.
अ, लिमगाववरून को कुठं जातो, को- कोणता रस्ता बंद आहे?
लिंबे वडगावमधील
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. का ना आपलं?
नाही नाही मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, वंचित बहुजन आघाडी.
निवेदन दिलं आज.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे की दलित वस्तीचा जे ये जा करणार दळणवळणाची सोय सगळी बंद झालेली आहे. दलित वस्तीच्या घरात पाणी घुसण्याची सध्या वेळ आलेली आहे. पाणी घ- घराच्या जवळ आले तो तरी पण शासनाचा काही कोणताही पाऊल उचललेला नाही शासनाने. आणि विद्यार्थ्याची त्याच्यानंतर हॉस्पिटलची काहीच म्हणजे हे होत नाही, तिथून ये जा करता येत नाही.
कोणता रस्ता बंद आहे? कुठून कुठं जातो रस्ता?
ते अ, गाव आणि दलित वस्तीचा जो रस्ता आहे दोन्ही पण बंद झालेले आहेत आणि पाणी दलित वस्तीमध्ये सध्या जवळ आलेलं आहे, शंभर फुटापर्यंत समजा स- स- जवळ आलेलं आहे शंभर फुटापर्यंत.
का ना आपलं?
सतीश शिवाजीराव डोंगरे.